Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा जिल्हा अहिल्यानगर येथील सर्वच शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये लावलेली नाहीये. ही प्रतिमा त्या ठिकाणी लावण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या वतीनं सोमवारी 30 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपविभागीय अधिकारी, तहसीलदार संगमनेर, पोलीस निरीक्षक संगमनेर तसेच पोलीस उप अधीक्षक, पोलीस आयुक्त नाशिक, जिल्हाधिकारी अहिल्यानगर, जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर या ठिकाणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय दलित पॅन्थरचे शहराध्यक्ष राजू यादव खरात यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं. यावेळी दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष काकासाहेब सुखदेव गायकवाड, प्रवीण देवेंद्र गायकवाड, रवींद्र अरुणगिरी, सुनील देवराम जाधव, संदीप भाऊसाहेब दळवी, बाळासाहेब माधव जाधव, धनंजय जगन्नाथ साळवे तसेच उत्तम टपले, निलेश रोहम, कैलास जाधव, सुनील रोकडे, श्रीकांत बागुल, राहुल बागुल, विजय खरात, सुभाष भालेराव, नारायण भरभर तसेच संजय बागुल, उत्तम भालेराव, दिलावर सय्यद, प्रशांत घेगडलमल तसेच रोहम अभंग, संकेत कानकाटे, विजय पांढरे, शोएब रंगरेज, निलेश दुसरे तसेच सुनील रोकडे, रवी दिवे, अमोल बागुल आदी कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
फुले शाहू आंबेडकर विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. आज संगमनेर तालुक्यामध्ये प्रांत कार्यालयामध्ये आम्ही निवेदन घेऊन आलो असता आम्हाला प्रांत कार्यालय असन, DYSP कार्यालय असन, त्यांच्या कॅबिनमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आढळून आली नाही. आम्ही त्यांना निवेदन देऊन आम्ही त्यांना एक सांगू इच्छितो का सर्व शासकीय निम शासकीय सर्व कार्यालयामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्यात यावी, अन्यथा आम्ही संगमनेर तालुक्यात राष्ट्रीय दलित पॅंथरच्या माध्यमातून आम्ही कुठलीही सूचना न देता ज्या ठिकाणी आम्हाला कुठली प्रतिमा बाबासाहेबांची प्रतिमा जर आढळली नाही, आम्ही कुठलंही पत्रव्यवहार न करता आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. हे आम्ही राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो.
आपण या निमित्ताने कुठं कुठं निवेदन देण्यात आलं आहे?
आता आम्ही प्रांत साहेबांना एक निवेदन देण्यात आलं, त्यानंतर DYSP साहेबांना निवेदन देण्यात आलं. तर त्या दोन्ही ठिकाणी आम्हाला सिटी पोलीस स्टेशन पूर्ण प्रांत कार्यालयामध्ये जे जे ऑफिस असेल त्या सर्व अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकारी त्यांना निवेदन देण्यात आलं. पण आता सर्वांना विनंती केली आता, परंतु आम्ही येत्या 6 डिसेंबर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महानिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी त्यांना एकच सांगितलं का 6 डिसेंबरच्या आतमध्ये ही प्रतिमा लावण्यात यावी.
अन्यथा न लावल्यास काय आपलं पाऊल असणार आहे?
प्रतिमा जर नाही लावली तर आम्ही तीव्र आंदोलन या संगमनेरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय दलित पॅंथरच्या माध्यमातून आम्ही छेडणार आहोत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार वंदन. आज या ठिकाणी राष्ट्रीय दलित पॅंथर संगमनेर शहर व तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा एकच उद्देश आहे का महाराष्ट्र शासनाने जो GR काढलेला आहे प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये जे राष्ट्रपुरुष आहेत त्यांचे प्रतिमा ही लावण्यात यावी. परंतु आज आम्ही इथं आलो असता आम्हाला प्रांत कार्यालयामध्ये त्यांच्या कॅबिनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आढळून आलेली नाही. त्या संदर्भात आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित झालो व त्यांना आम्ही निवेदन दिलं का येत्या 6 डिसेंबर पर्यंत आपण आपल्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्यात यावी. आपण असं न केल्यास आमचा संपूर्ण दलित पॅंथरचे कार्यकर्ते आपल्याला कुठलीही पूर्वसूचना न देता सर्व कार्यकर्ते तीव्र असे शासनाच्या परवानगीच्या नुसार त्यांच्यावर आम्ही आंदोलन छेडणार आहोत.
आज सर्व राष्ट्रीय दलित पॅंथरचे कार्यकर्ते एकत्र येऊन प्रांत ऑफिस, DYSP office, म्हणजे जिथं जिथं शासकीय कार्यालय आहे, निमशासकीय कार्यालय आहेत, त्या ठिकाणी आम्हाला असं आढळलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोच नाही, प्रतिमाच नाही. तर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एक मिटिंग घेतली आणि निवेदन देण्याचं ठरवलंय. आता हे प्राथमिक निवेदन आहे. याच्या पुढच्या कालखंडामध्ये जर शासकीय कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जर आम्हाला दिसली नाही तर कोणतीही पूर्व सूचना न देता रस्ता रोको असेल, मोर्चा असेल, अनेक आंदोलनाचे जे प्रकार आहे तशा प्रकारचं आंदोलन या संगमनेर तालुक्यापासून सुरुवात करून ते महाराष्ट्रामध्ये कसं जाईल अशा प्रकारची सगळ्यांची इच्छा आहे. आणि सर्व महाराष्ट्रामध्ये शासकीय नियमांना पायदळी तोडून जर फोटोंची अशी अवहेलना करीत असेल, कुठेतरी आडगळीला टाकून नंतर आंदोलन केल्यानंतर लावित असेल तर ही अधिकाऱ्यांची जी मुजूरशाही आहे तिथून मोडीत काढण्याचा प्रयत्न आम्ही या दलित पॅंथरच्या चळवळीच्या माध्यमातून करतो. आमची काही राजकीय चळवळ नाही, आम्हाला काही कुणाला हे करायचं नाही, पण ही सामाजिक संघटना आहे आणि या माध्यमातून जिथं जिथं कुठं अन्याय, अत्याचार किंवा असे सामाजिक प्रश्न उभे राहतील तिथं तिथं आम्ही कुणी आवाज दिला तर ही संघटना पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहील. आज आम्ही निवेदन दिलं, प्रांत साहेबांना निवेदन दिलं, DYSPना दिलं, तसेच त्या प्रकारचं नाशिकचे आयुक्त यांना देखील निवेदन पाठवलेलं आहे. जिल्हाधिकारी आहे, पोलीस अधीक्षक साहेब आहेत, उपविभागीय अधिकारी साहेब आहेत आणि डायरेक्ट अजून मुख्यमंत्र्यांची निवड झालेली नाही, पण मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.